कायद्याची पळवाट, गुटख्याऐवजी पानमसाला, व्हिस्कीऐवजी सोडा हा शब्दप्रयोग करून प्रेक्षकांची दिशाभूल. बऱ्याच वर्षापासून सरकारने गुटखा आणि प्लास्टिक बंदी जाहीर केलेली आहे. काही काळ यांची चोरीछुपे विक्री होत असे, परंतु अलीकडे अनेक शहरांच्या आणि गावांच्या रस्त्यावर या वस्तूंच्या पॅकिंगचा सडा पडलेला असतो. यावरून हेच सिद्ध होते की या वस्तूंची सर्रास आणि खुलेआम विक्री सुरू आहे. गुटखा हा कोणत्याही पानटपरी किंवा कुराणा किंवा किराणा दुकानात सहजपणे उपलब्ध होतो. फरक एवढाच झाला की पुडीची किंमत चार ते पाच पटींनी वाढली आहे. खाणाऱ्यांना काही फरक पडला नाही, ते खरेदी करतातच. पण प्रश्न हा उपस्थित होतो की इतका मोठा नफा नक्की कोणाच्या खिशात जातो? महिन्यातून किमान दोन चार दिवसाआड अमुक ठिकाणी इतक्या लाखांचा गुटखा पकडला, प्लास्टिकच्या पिशव्या जप्त केल्या अशा अनेक बातम्या झळकतात, पण त्यांची विक्री काही थांबत नाही. बंदीची अंमलबजावणी चालू असल्याचे दर्शवण्यासाठी या दिखाऊ कारवाया केल्या जात तर नाहीत ना? असाच प्रकार प्लास्टिक बाबतही दिसत आहे. धक्कादायक बाब म्हणजे एकीकडे बंदीची घोषणा करायची आणि दुसरीकडे रोज अनेक वाहिन्यांवर या उत्पादनाच्या जाहिरातींना परवानगीही द्यायची. नुकत्याच संपन्न झालेल्या I P L आणि आता सुरू असलेल्या टी ट्वेंटी विश्वचषक सामन्यात तर अशा जाहिरातींचा भडीमारच सुरू आहे. कायद्याची पळवाट काढण्यासाठी गुटख्याऐवजी पानमसाला, व्हिस्कीऐवजी सोडा किंवा मिनरल वॉटर असे शब्दप्रयोग करून प्रेक्षकांची दिशाभूल केली जाते. एखादी योजना राबवायची असेल तर त्यामागे प्रामाणिक हेतू, पारदर्शकपणा आणि शिस्त हवी. आनंदी आनंद आहे, म्हणूनच आधीच हौस, त्यात पडला पाऊस अशी अवस्था या बंदीची झाली आहे. पर्यावरण दिन, आरोग्य दिन, तंबाखूमुक्त दिन अशा जागतिक दिनी सरकार अनेक कार्यक्रम राबवते, जाहिरात करते. यावर होणारा करोडोचा खर्च म्हणजे पालत्या गड्यावर पाणीच आहे की. ज्या गावाला जायचेच नाही त्या गावचा रस्ता विचारण्यात काय अर्थ आहे? एकतर काटेकोरपणे बंदी घालावी, अन्यथा बंदीचे नाटक बंद करावे. किमान त्या माध्यमातून होणाऱ्या काळ्या बाजाराला तरी छाप बसेल.